सरकारने तुम्हाला फसवलं फसवणूक सरकार महाराष्ट्रात राजा आला तुम्ही फसली आणि या फसवणूक सरकारचं पाप पापाचं ओर्ज तुम्ही घेऊन आता आझाद मैदानावर संपूर्ण राज्यामध्ये रोज घेऊन त्या सरकारला आपल्या न्यायिकत्काची जाणीव करून देण्याचं काम आपण लोक करत आहात तर तरुणांच्या जीवनाची खेळ तरुण पिढीच्या जीवनाशी त्यांचं जीवन उद्धवस्त करणं हे सगळ्यात मोठं पाप आहे जर पाप तुम्ही यांना समजतं हिंदू मुसलमान हे पाप आहे हे करणं पण सगळ्यात मोठं पाप जे आहे ते आहे युवकांच्या जीवनाशी त्यांच्या भविष्याशी ठेवणं हे सगळ्यात मोठं पाप आहे आणि हे सरकार ज्या पद्धतीनं आणि जे व्हिडिओ आपण दाखवले ते व्हिडिओ मी विधानसभेमध्ये सरकारला आठवण करून देतो आणि परवा पण हा विषय आला आणि मुख्यमंत्र्यांनी या विषयाला डायव्हर्ट केला असं कसं करता येणार वगैरे पण तुम्ही जे बोललात ते त्यांची जाणीव करून दिली पाहिजे जाणीव करून दिली तर हा सूर्य हा जयद्रथ झाला तर मग सरकारचं काय मत आहे आणि मग तुमच्याशी काय खोटं बोलले कारण की त्यांना आता काही त्यांना विसर पडला ना मी आता सांगत होतो की त्यांना असं वाटतं की आम्ही अबर फटका बांधून वेगळ्या मताना ते निघून येणार नव्हतं तुम्ही आता त्याच्या भागात मध्ये फिरत होतं लोकांमध्ये राग कसा होता यांच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे यांच्या उमेदवाराला हाकलू तिथे गावाच्याच बाहेर आणि तरी सुद्धा यांना असं वाटतं की लोकांनी आम्हाला भरपूर मतं दिली म्हणजे आमचं आमच्याशिवाय आता दुसरं कोणी नाही असं यांचं आता मानच झालेलं